नमस्कार शेतकरी मित्रांनो, TULJABHVANI MOTORSमध्ये आपलं स्वागत आहे. मी सर्जेराव डोईफोडे आज तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत पेट्रोल मॉडेलमध्ये 7 HP machine. तुम्हाला याच्यासोबत काय काय भेटणार आहे आणि किंमत किती आहे हे बघण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा शेवटपर्यंत, तर तुम्हाला सर्व माहिती देतो. गिअरड्राईव्ह मॉडेल आहे, पेट्रोल 7 HPचं इंजिन आहे. याच्यासोबत तुम्हाला 4 फुटाचा रोटावेटर भेटणार आहे, जो की तो ॲडजस्टेबल आहे. याचं एक एक तुम्हाला तवा बाजूला निघतोय, हे रोटर बाजूला निघतंय, हेही रोटर बाजूला निघतंय. 2 फूट, 1 फूट, 3 फूट, 3.5 फूट, 4 फूटपर्यंत तुम्ही जसं पाहिजे तसं वापरू शकताय. पूर्ण हेवी क्वालिटीचं मॉडेल आहे. 1 वर्षाची वॉरंटी तुम्हाला याच्यासोबत मिळणार आहे. याच्यासोबत तुम्हाला एक या पद्धतीचा रेझर पण भेटणार आहे छोटा. एक लोखंडाची चाकजोडी आहे, जे की रब्बरचे टायर पण आहे 4.8मध्ये. आणि तिसरा महत्त्वाचा म्हणजे जो की हायड्रोलिक वखर CNC कटिंगवाला, जो पावडर कोटिंग कलरमध्ये आपण मागच्या व्हिडिओमध्येही सांगितलेलं होतं, powder coating colour, CNC cutting आणि गुजरातचा आहे. की जसं पाहिजे तसं आपल्याला वरी खाली आपल्याला हा लावता येतो. एवढं जबरदस्त क्वालिटीमध्ये हा व्हिडिओ वखर आहे. हालत नाही, डुलत नाही, काही नाही. 2 फूट, 2.5 फूट, 3 फूट जेवढा पाहिजे तेवढा आपल्याला करता येईल. सॉलिड टायरमध्ये आहे, चालायला अगदी इझी आहे, त्रास नाही, काही नाही. लोखंडी चाका लावून तुम्ही हे वखर चालू शकता, एकदम इझिली चालून जातं. याच्यानंतर आता हा जो वखर आहे, आपल्याकडे दुसरा एक वखर आहे, तुम्हाला दाखवतो आपण. याच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये थोडा किमतीमध्ये फरक पडतो. हा जो वखर आहे, हा वखर याची किंमत फक्त 12,000 रुपये आहे आणि तो जर वखर हायड्रोलिक घेतला आपण तर त्याची किंमत 19,500 रुपये आहे. दोन्हीमध्ये खूप डिफरंट आहे, वेट पण कमी आहे याचा. हा जर वखरसोबत ती मशीन तुम्ही जर घेतली तर तुम्हाला ती मशीन फक्त 50,000 रुपयामध्ये लोखंडी चाकं, रेझर, रोटावेटर आणि हायड्रोलिक वखर सहित मिळणार आहे. आणि जर आपण या वखरसोबत घेतली तर 55,000 रुपयामध्ये हे सर्व काही तुम्हाला 7 HP machine, razor, लोखंडी चाकजोडी आणि 4 फुटाचा रोटावेटर हे सर्व काही तुम्हाला भेटणार आहे. तर मित्रांनो, 1 वर्ष इंजिन वॉरंटीसह देत आहोत आपण याला. हाय क्वालिटीमध्ये मटेरियल आहे, जबरदस्त चालतो. मार्केटमध्ये अनेक अशा मशीनी भरपूर आलेल्या आहेत तुम्हाला, की जे अनेक दुसऱ्या राज्यातून तुम्ही मशीन बघताय, पण त्या बाहेरच्या मशीन न घेता तुम्ही आपल्या राज्यामध्ये आपल्या जवळच्या लोकांना प्राधान्य द्या, जेणेकरून तुम्हाला त्याची सर्व्हिस भेटेल, वस्तू भेटतील. त्याच्यामध्ये सांगितलं जातं की 4 वस्तू फ्री देतो आम्ही 40-50 हजार रुपयामध्ये, आणि त्यातली एकही चालत नाही आहे. माती लागते, नांगर चालतो, कुठं उभा राहून याच्यावर चालवतात. ते मशीन साहेब आपलं 3.5 HP वरती जरी तुम्ही डेमो घेतला तरी ते तेवढं चालतं. त्याच्यामुळं अशा काही थापांना भुलू नका, वस्तू प्रॉपरलाच घ्या, सर्व्हिस भेटते, प्रॉपरवाल्याला प्राधान्य द्या, सर्व्हिसही चांगली मिळते आणि तुम्हाला वस्तूही भेटतात, उद्या पार्टही भेटतात.
तर तर शेतकरी मित्रांनो, हे आम्ही अटॅचमेंट सोबत तुम्हाला माहिती सांगितलेली आहे. जर तुम्हाला ही मागची अटॅचमेंट हवी नसेल तर रोटावेटर आणि रेझर फक्त आणि फक्त 35,000 रुपयामध्ये भेटणार आहे तुम्हाला. फक्त 35,000 रुपये, घरपोच डिलिव्हरी, पूर्ण महाराष्ट्रामध्ये घरपोच डिलिव्हरी मिळेल. रेझर, 4 फुटाचा रोटावेटर, 7 HP machine, 1 वर्ष इंजिन वॉरंटीसह फक्त आणि फक्त तुम्हाला 35,000 रुपयामध्ये भेटत आहे. तर संपर्क करा. संपर्क TULJABHVANI MOTORS, माजलगाव, जिल्हा बीड. मोबाईल नंबर 9146490444. दुसरा नंबर आहे 9923366350. धन्यवाद.